नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फसवलं, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फसवलं. एसटी कर्मचाऱ्यांची पगारवाढ 2020 पासून नाहीतर सप्टेंबर 2024 पासून करण्यात आल्याचा आरोप महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बारणे यांनी केला आहे. सह्याद्री अतिक्रवार कर्मचारी संघटनेच्या 23 प्रमुखांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बैठक झाली. यावेळी मुख्यमंत्री शिंदेंनी सरसकट एसटी कर्मचाऱ्यांना 6500 रुपयांची पगार देण्याचे आश्वासन दिल्यानंतर आम्ही संप मागे घेतला होता. या प्रकरणी त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फसवलं. एसटी कर्मचाऱ्यांची पगारवाढ 2020 पासून नाही तर सप्टेंबर 2024 पासून करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.